हॅलो एव्हरीवन, मी Ganesh Agunde माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. आज मी hanuman मंदिर हे स्पाईन रोडवरती पी सी एम सीमध्ये आहे, तिथे आज शूट करण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही आज बघू शकता मंदिराच्या समोर सभा मंडप वगैरे घातलेला आहे. तर भाविकांची आज गर्दी आहे इथे हनुमान जयंतीनिमित्त. ते मंदिराच्या बाहेर हे वडाचं सुंदर असे झाड होतं, तुम्ही बघू शकता. आज हनुमान जयंतीमुळे असं खूप मंदिरामध्ये असं रश वगैरे होतं. मंदिरामध्ये कीर्तन वगैरे चालू होतं, तुम्ही बघू शकता. हा मंदिराचा सभा मंडप आहे, आतमध्ये कीर्तन चालू आहे. खूप सुंदर असं हे मंदिर होतं. मंदिरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त पाळणा सजवलेला होता. हनुमानाचा फोटो आहे, नारळ वगैरे. समोर हनुमानाची मंदिराच्या आतमध्ये एक उभी अशी सुंदर अशी मूर्ती आहे आणि बाहेर एक मूर्ती आहे. बाजूलाच अगरबत्ती पेटवण्यासाठी तुम्ही बघू शकता मोठी पंती वगैरे बघू शकता. ही मंदिराच्या बाहेर मूर्ती आहे ती सिंदूर लावलेली हनुमानाची मूर्ती आहे आणि आतमध्ये सुंदर अशी उभी असलेली हनुमानाची मूर्ती. एका हातामध्ये ग गदा आहे आणि एका हाताने आशीर्वाद देताना सुंदर अशी ही मूर्ती आहे हनुमानाची. आज हनुमान जयंतीनिमित्त म्हणजे मला शेवटचं आठवत नाही की मी हनुमानाच्या मंदिरामध्ये लास्ट कधी गेलो होतो, पण या व्हिडिओच्या मार्फत मुळे मला खूप मंदिरामध्ये जाण्याचा योग येतो. खूप मस्त वाटतं म्हणजे मंदिरामध्ये जाण्यासाठी वगैरे. तुम्ही बघू शकता इथे गणपतीची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. तसेच इथे नारळ फोडण्यासाठी अलग हे केलेलं आहे. सभा मंडप मंदिराचा खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. मी आज माझ्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमार्फत. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका.